नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना एकाच वेळी मिळणार हे दोन आर्थिक लाभ. महागाई भत्ता वाढीचा निर्णय या तारखेला होणार अशी मोठी अपडेट पुढे आली आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमी विषय व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा महागाई भत्ता वाढी संदर्भात. खरं तर मार्च 2025 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% इतक्या करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवला गेला आणि ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू झाली. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर देशातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जातोय. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा इत्यादी राज्यामध्ये सुद्धा महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर वाढवण्यात आला आहे. मात्र अजून महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय झालेला नाही. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम अवस्था आहे. महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय नेमका कधी होणार हाच प्रश्न राज्य कर्मचारी उपस्थित करत असून आज आपण या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी लवकरच फडणवीस सरकारकडून मोठा निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. फडणवीस सरकार येत्या काही दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याच्या प्रस्तावावर मंजूर करू शकते. साधारणतः जुलै 2025 पर्यंत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जातोय. जुलै महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना प्रत्यक्षात महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे, पण ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू राहील. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. किती वाढणार महागाई भत्ता? मित्रांनो, राज्य शासकीय सेवेतील कार्यरत राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 2% डीए वाढीची भेट मिळणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% इतका महागाई भत्ता मिळत आहे. आता 2 टक्क्याची भर पडणार असून हा भत्ता 55 टक्क्यापर्यंत जाणार आहे. ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू राहणार आहे. म्हणजे जानेवारी ते जून या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून महागाई भत्ता वाढीसोबतच राज्य कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीचा सुद्धा फायदा मिळणार आहे. जुलै महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ लागू होत असते. यंदा जुलै महिन्यात डीए वाढीचा निर्णय अपेक्षित आहे आणि त्यानंतर मग वार्षिक वेतनवाढ लागू होणार आहे. म्हणजे जुलै महिन्यात महागाई भत्ता वाढ आणि वार्षिक वेतनवाढ असे दुहेरी आर्थिक लाभ राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.